अकोल्यात गेल्या एकोणचाळीस वर्षापासून अकोलेकरांच्या सेवेत असलेल्या ज्योती फर्निचर्सच्या नूतन आणि भव्य दालनाचा उद्घाटन सोहळा नुकताच मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी अभिनवचे सर्वेसर्वा मधुकरराव नवले, राजेश कोकणे तसंच त्यांचे आजी दादा भिकाजी कोकणे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी या दालनाच्या उंबऱ्याची पूजा आजी आणि दादा भिकाजी काकणे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी झालेल्या छोटेखानी समारंभामध्ये ताराबाई कोकणे, सखाराम कोकणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. या सोहळ्याप्रसंगी भिकाजी कोकणे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं.
उद्घाटन माझे नातू दिलीप दशरथराव कोकणे यांनी आज सुरू म्हणजे केलं. तसं जर बघितलं तर आमचे बंधू, आम्ही सर्व शेतकरी कुटुंबातले माणसं आणि या तसं म्हणजे जग वेगळ्या पद्धतीनं चाललंय, त्या पद्धतीनं या आमच्या कुटुंबातले माणसं म्हणजे चालले, वेगळ्या व्यवसायात घुसले आणि चांगलं यश मिळवलं. त्या सर्वांना मी आमच्या कोकणे कुटुंबियांमार्फत त्यांना आशीर्वाद देतो.
मधुकरराव नवले यांनी ज्योती फर्निचर्सच्या या दिमाखदार दालनाला शुभेच्छा दिल्या.
फक्त शेती, त्याशिवाय मी वेगळा व्यवसाय करूच शकत नाही, अशी एक पारंपरिक जी धारणा होती ती सगळी धारणा मोडीत काढण्याचं काम ज्या अनेक कुटुंबांनी केलं, त्यात कोकणे परिवाराचं नाव सर्वात पुढे आहे. अनेक ठिकाणी त्यांचे वेगवेगळे उद्योग आहेत, व्यापाराच्या फर्म आहेत. तशीच दिलीपनं सुरू केलेली ही एक फर्म आहे.
तर दिलीप दशरथ कोकणे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आज या ठिकाणी आमच्या कोकणे पाटील परिवाराच्या विनंतीला मान देऊन सर्व पाहुणे उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचा मी प्रथमतः आभार मानतो.
या प्रसंगी राजेश कोकणे, रंगनाथ आभाळे, सूर्यभान दंडवते, लहानुभाऊ गुंजाळ आदींसह मान्यवर आणि ज्योती फर्निचर्सचे हितचिंतक उपस्थित होते. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष खरवससह कॅमेरामन राहुल वेताळ, अकोले.